शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. तर बांधवांनो, आजचा व्हिडिओ आपला ह्या ऊसावर आहे. कारण काय केलं तर माहिती का, मी ह्याच्या अगोदर तुम्हाला इथला एक व्हिडिओ दिला होता. त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं की आपण ह्या शेतामध्ये अंडानाचे खानाची हायगाय झाली ती. मग हायगाय झाल्याच्यानंतर पुन्हा शिपी, दुष्काळी, बावच्या, चांदेल हे गवत इथं उगलं होतं. मग गवत उगल्याच्या नंतर आपण काय केलं की त्याला दहा सव्वीसचे दोन पोते दिले ते आणि दोन पोते युरियाचे दिले ते आणि खत टाकून पाणी दिलं होतं आणि पाणी देऊन त्याच्यामध्ये आपण तणनाशकाची फवारणी केली ती. तर पाहू शकतात हे रिझल्ट शेणक्वार आणि टू फोर डीचा तुमच्यासमोर आहे. मग त्याच्यानंतर आपण काय केलं माहिती का, चार फुटा ऊसाची लागण आहे, आठ हजार पाच जातीचा ऊस आहे आणि तुमच्यासमोर त्याचा रिझल्ट आहे. मग काय केलं माहिती का, आपण ह्याच्यावर एक हलक्या हाताने आवत हाणलं. आता आवताची पाळी टाकून दोन तीन दिवस झालेत बघा. त्या दिवशी मी इथं नव्हतो, तर नाही तर मग समोरासमोरच आपण त्याचा लाईव्ह व्हिडिओ बनवला असता. तर तुम्हाला सांगतो, सगळ्याचे सगळं गवत आहे का ह्या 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 फटीमधलं, ह्या काकडीमधलं गवत जळून खाक झालं. आणि जरी त्याला समजा ओली ओली तेली समजा त्याला कणकणी जर आली आली असेल समजा त्याला, ह्या बघा हे, हे गवत इथं शिपी का, हे बघा ही शिपी जळालेली तुमच्यासमोर आहे. जरी त्याला ओली तेली समजा त्रास झाला असेल ना, कणकणी झाली असेल, ओली तेली त्याला सनसनी आली असेल, तर त्याच्यामुळं आपण दहा सव्वीस आणि युरियाचा जोर द्यालता. आता पाहू शकतात ह्याची जी कलरिंग आहे का, आता ह्या बघा हे पानं बघा, ह्या ह्या पानाचा कलर बघा, हिरवागार कलर आहे. ह्या बघा शेंडे पिंडे काय करपलेले नाहीत, काय नाहीत. शेंड्यापासून आपण त्या खताचा जोर द्याला आणि पुन्हा त्याला औषध दिलं, म्हणजे त्याचा जे इफेक्ट आहे का ते झालता. मी बघितलं होतं एक समजा दोन तीन दिवस थोडा पिवळपणा आलता, पण ते पिवळपणा निघून गेलाय. आणि मधली जी जुनी माती का आपली सरीवाड्या ढेकळं फिकळं काय जी होते का ते बी ह्याच्यावर पाळी घातली. पाळी घातल्याच्या नंतर ते ढेकळं बीत ना, हे बघा हे ढेकळं असे उरलेले असतात ना, हे हे पाळीमध्ये एकाचे दोन झाले आणि ढेकळं बी असे बारीक झाले, असे ढेकळं बी फुटले. तर आता मला तर काय वाटत नाही बांधवांनो ह्याच्यामध्ये तण उगन. आणि जरी तण उगलं की मी तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा तणनाशक मारायचं. आणि नाही जरी उगलं तर ह्याला काय करणार बांधवांनो, आपण काय करणार, पाळ्या घेणार. आता एक पाळी घातली तर दुसरी, तिसरी, चौथी पाळी घालणार. आणि पाळी घालत असताना काय होणार माहिती का, हे जे खडा आहे का ह्या खड्यामध्ये थोडी थोडी इकडे इकडे अशी माती जाणार ह्या पाळीच्या नादामध्ये.
अगर समजा आता आता आपण ह्याच्यामध्ये दोन फुटाची पास हाणली, आपण काय करणार ह्याच्यामध्ये अडीचची हाणणार. मग अडीच हाणली की थोडी पास रुंदती, पास रुंदली की पाळी सरकती. मग ही जी वरची जी टाळू का ह्याच्या वरची, मग ही क कळत न कळत कळत न कळत इकडे इकडे जाऊन साफ होणार. आणि साफ झाल्याच्या नंतर मग शेवटला आपल्याला जी मोठी भरणी करायची का तीन साडेतीन चार महिन्यामध्ये ती भरणी सोपी होणार. मग त्या भरणीला बी आपण असंच करणार. तुम्ही काय करी जा, एक कमेंट मला करी जा, मग मी पुन्हा त्याच्या पुढची माती कशी लावली, काय कशी लावली, मग तुम्हाला मी ते सांगण्याचा प्रयत्न करीन बांधवांनो. तर बांधवांनो, ऊस कसं काय वाटला तुम्हाला, ऊस कसं काय वाटला, हे रान कसं काय वाटलं, ह्याच्यातलं गवत कसं काय वाटलं, एक कमेंट मात्र तुम्ही अवश्य करा, जेणेकरून माझा बी जे उत्साह आहे का तुम्हाला सांगण्याचा तो डबल होईल. तर बांधवांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. आणि हे बांध बांधाला जे गवत आहे, हे गवत खूप आहे, ह्याला पण आपण काय करणार आहे तर चट कापून घेणार आहेत. मग ही ही जी काकरी का, ह्या काकरीला मोकळी हवा, मोकळा सूर्यप्रकाश भेटन आणि ही काकरी बी ह्या काकरीच्या कॉम्पिटिशनमध्ये मागं राहणार नाही. मग ही बी काकरी वरी जाईल. तर बांधवांनो धन्यवाद, भेटू लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन.